नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
घरात घुसून महिलेस व तिच्या बाळास जीवेठार मारण्याची धमकी देऊन घरातील सोने व रोख रक्कम बळजबरीने चोरी करून घेऊन जाणारा आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट 1 व 2ची Nashik शहरची संयुक्त कामगिरी. दिनांक 23 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास देवळाली कॅम्प Nashik येथील कारगिल इन्क्लेव्ह बिल्डिंगमधील तिसऱ्या मजल्यावर अज्ञात आरोपिताने फिर्यादी यांच्या घरात पाण्याचा प्रेशर वेग करण्याचा बहाणा करून घरात प्रवेश केला व फिर्यादी व हवा त्यांच्या लहान मुलासह एकट्या असल्याचा फायदा घेऊन फिर्यादी व तिच्या मुलास ठार मारण्याची धमकी देऊन फिर्यादी यांना त्यांचा टी शर्ट वरती व पॅन्ट खाली करण्यास सांगून तिचे अश्लील फोटो मोबाईलमध्ये काढून तो व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्या घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे बळजबरीने चोरून करून पळून गेला. त्याबाबत फिर्यादी यांनी अज्ञात इसमांविरुद्ध देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलाय. अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2 व पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदैव गुन्ह्यातील अज्ञात आरोपिताचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस हवालदार प्रशांत मरकड व गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांच्या गुप्त माहितीनुसार सुशील अनिल ठाकूर, विंग रूम नंबर 17, तिसरा मजला, हरिराम अपार्टमेंट, संसारी गाव, Nashik यास ताब्यात घेतलंय. त्यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत त्याच्या ताब्यातील सॅकमध्ये रोख रक्कम व मोबाईल फोन असा एकूण 1,36,700 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. तसेच सराफाकडून सोन्याचे दागिने, सोन्याची लगड व चांदीचे पैजण असा एकूण 3,18,000 रुपये किमतीचे सोने व चांदी हस्तगत करण्यात आली आहे. वरील गुन्ह्यातील एकूण 4,54,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2 कडील पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांनी केली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.